आणि मला माहिती नव्हतं, पण आम्ही अक्षरशः सिंगरला भेटलो आहे. अक्षरशः सिंगरसोबत भेट झाली आहे माझी. हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. आणि आता वाजून गेले आहे सकाळचे सव्वा आठ आणि मी निघत आहे मस्त माझ्या कलिगसोबत, आमच्या डॉक्टर श्रुतीसोबत डी I C व्हिजिटला अकोल्याला आणि खूप मजा येत आहे. हां, पण त्याआधी एक गोष्ट की तुम्ही माझे मागचे व्लॉग पाहिले का? प्लीज पाहून घ्या. आता मला खूप जणांनी व्लॉग केला आहे, व्लॉग शूट केला आहे मी किंवा हे केलं आहे, तर खूप जणांनी मला विचारलं आहे की तुला कोणी इन्स्पायर केलं, तुला कोणी तुला इन्स्पिरेशन दिलं. तर मी गेल्या पाच वर्षापासून प्रकाश महाजन यांना फॉलो करत आहे आणि अतिशय व्लॉग आवडतात मला त्यांना. त्यांनी मला खूप इन्स्पायर केलं आहे, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी एक नवीन गोष्ट शिकवते आणि मी पण तोच जपण्याचा आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे की माझ्याकडून दुसऱ्याला काहीतरी शिकायला मिळलं पाहिजे, आपल्याकडून काहीतरी. ह्या व्लॉगमध्ये पण आपण डी I C visit करणार आहे आणि ते रिलेटेड आहे, ते माहिती असायला पाहिजे मला तरी असं वाटते. आणि माझ्या व्लॉग थ्रू जर ते लोकांना माहिती होत असेल तर खूपच आणि खूपच चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझ्याकडून एक हेल्प होणार, माझा स्पेशल इंटरेस्ट एडिटिंगचा किंवा माझा स्पेशल इंटरेस्ट व्लॉग बनवण्याचा, त्यामध्ये म्हणजे मला खूप चांगलं वाटणार की माझ्याकडून काहीतरी मी हेल्प करू शकणार. सो स्टे ट्यून आणि व्लॉग बघत राहा. आपण भेटूया डॉक्टर श्रुतीसोबत. Bye bye. Hello, welcome to vlog. Shruti ma'am आहेत आणि आम्ही आता जस्ट चांगला मस्त ढोकळ्याचा नाश्ता करत आहे.
हॅलो.
मॅम, मी यांना सांगितलं आहे की तुम्ही यांना गोष्टी सांगणार आहे. सो पहिली गोष्ट तर तुम्ही यांना डी I C बद्दल सांगा की काय होतं ऍक्च्युली त्याच्यामध्ये.
आम्ही आता डी I C विजिटला जात आहे अकोल्याला. डी I C म्हणजे actually district early intervention centre असतं. तिकडे गव्हर्नमेंटचं इनिशिएटिव्ह आहे आर बी एस केचं, राष्ट्रीय बाल अ, सुरक्षा कार्यक्रमच्या अंतर्गत. त्याच्यामध्ये त्यांनी असं सेटअप केलं आहे जिथे शून्य ते अठरा वर्षाच्या वयोगटातील सगळ्या मुलांचे चार डीजवर तिथे ट्रीटमेंट होते. पहिला डी म्हणजे डिफेक्ट्स, म्हणजे जे हार्टमध्ये छिद्र असणे, पाय वाकडे असणे, असे जे डिफेक्ट्स असतात ते. दुसरं डी म्हणजे डेफिशियन्सीज, म्हणजे विटॅमिन डेफिशियन्सी, रिकेट्स हे. तिसरा डी म्हणजे डेव्हलपमेंटल डिले, जो आमचा फील्ड आहे. आणि चौथा डी म्हणजे डिसीजेस, जे आपले कम्युनिकेबल डिसीज असतात ते. तर या चार डीजवर त्याच्यावर मोफत ट्रीटमेंट मिळते. आणि ते एक असं सेंटर असतं जिथे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या टाईपचे स्पेशलिस्ट मिळतात, ज्याच्यामध्ये पिडियाट्रिशियन्स असतात, मेडिकल ऑफिसर्स असतात, फिजिओथेरपिस्ट असतात, ऑक्युपेशनल थेरपिस्ट असतात, मग ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच थेरपिस्ट असतात, त्याच्यानंतर ऑप्टोमेट्रिस्ट असतात आय चेकअपसाठी, मग सोशल वर्कर्स असतात, मग सायकोलॉजिस्ट असतात आणि स्पेशल एज्युकेटर्स असतात. असं पूर्ण एक टीम असते जी सगळ्या मुलांना मोफत ट्रीटमेंट देते. परत R B S K through त्यांना येण्या जाण्याचं पण व्हेकल मिळतं, ते पण त्यांना फ्री असतं. जर त्यांना कुठली ट्रीटमेंटसाठी बाहेरगावी पाठवायचं असेल तर ते पण आर बी एस केच्या फंड थ्रू मोफत होतं. आणि असं प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलला एक असं डी आय सी असतं. असं आमचं अकरा डी आय सीचं व्हिजिट होतं. आता ही आमची शेवटची अकरावी व्हिजिट आहे, बाकी दहा व्हिजिट्स आमच्या झालेल्या आहेत. आता फायनली आम्ही अकोल्याला जातोय आज व्हिजिटसाठी.
पण आपला तिथला प्रॉस्पेक्टिव्ह काय आहे नेम?
तिथला पर्स्पेक्टिव्ह आमचा हा आहे की आमच्या इथे एम्सला जे एन सी डी पिडियाट्रिक्सचं प्रोजेक्ट चालू आहे, जे नॉन कम्युनिकेबल डिसीजेससाठी काम करतं, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटल डिले हा पण एक नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही बेसिकली आमचा टार्गेट जे आहे ते डी आय सी आहे की आम्हाला तिथे इम्प्रूव्हमेंट आणायची आहे. तर पहिले जी आम्ही असेसमेंट करतोय त्याच्यात आम्ही हे पाहतोय की ते सगळ्या सुविधा व्यवस्थित आहेत का, पहिली तर गोष्ट ती. आणि दुसरं गोष्ट आम्ही हे पाहतोय की तिथल्या केअर गिव्हर्स जे पेशंट्स आहेत त्यांचे जे पेरेंट्स आहेत ते किती सॅटिस्फाईड आहेत त्या सर्व्हिसेसवरून. की आपण जसं पाहत आहे की हे एवढं मोठं सेटअप असतं, त्यांचं ऑलमोस्ट आठ ते दहा हजार त्यांची जागा आहे जी गव्हर्नमेंटनी अलॉट केली आहे, त्याच्यावर एवढं एक्सपेंडिचर त्यांनी केलेलं आहे, तर ते युटिलाइज बरोबर होत आहे का नाही, ते ते जे तिथे फॅसिलिटीज आहे त्यांनी ते सॅटिस्फाईड आहे की नाही. तर आम्ही हे जाणण्याचा प्रयत्न करतोय की तिथल्या मुलांचे काय पर्स्पेक्टिव्ह आहे, तर म्हणजे तिथले मुलांचे जे पेरेंट्स आहेत त्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत आणि तिथे जे काम करणारे हेल्थ केअर वर्कर्स आहेत त्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत. तर आम्ही सुरुवातीला असेसमेंट करून हे सगळं जाणून घेणार आहे आणि मग नंतर आमचा प्लॅन आहे की आम्ही तिथल्या लोकांना बोलवून आम्ही ट्रेनिंग देऊ आणि तिथल्या सुविधा कशा चांगल्या करता येतील, बेस्ट करता येतील आणि कसं सगळ्या मुलांना बेस्ट ट्रीटमेंट मिळेल आणि ती युटिलायझेशन वाढेल, त्यांचे बॅरियर्स ओळखून मग आम्ही त्याच्यावर काम करून तिथल्या सुविधांना इम्प्रूव्ह करण्याचा आमचा प्लॅन आहे.
जर मॅम आता एखाद्या मुलाला डेव्हलपमेंटल डिले आहे आणि त्याला डी I सीला व्हिजिट करायचं आहे, सो तो कशा प्रकारे तिथे डी I सीला, म्हणजे त्याला कसं माहीत होणार की हा तो प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेला आहे किंवा कुठे गेला आहे, तर त्याला कसं एक्झॅक्टली माहीत होणार आहे?
तर प्राथमिक आरोग्य केंद्रामधले डॉक्टर्स, आशा वर्कर्स, आर बी एस केची जी टीम असते, त्यांची मोबाईल हेल्थ टीम असते, जे स्कूल व्हिजिट्स करतात, तर ते अवेअरनेस निर्माण करतात यांच्यामध्ये आणि मग ते त्यांना सांगतात की असं एक सेंटर आहे. ते मोस्टली हे जे सेंटर्स आहेत ते डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्सशी अटॅच्ड आहेत, मोस्टली त्याच प्रिमायसेसमध्ये आहे. तर जे मुलं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला येतात त्यांना तिथले डॉक्टर्स पण सांगतात आणि बाकी हे आर बी एस के, आशा वर्कर्स हे सगळे कम्युनिटीमध्ये हे माहिती देतात. आशांचं काम आहे की ते घरोघरी जाऊन पाहतील की मुलांची डेव्हलपमेंट व्यवस्थित होत आहे की नाही आणि त्यांना जर वाटलं की काही प्रॉब्लेम आहे तर ते डी I सीला रेफर करू शकतात.
अच्छा, म्हणजे तिथे तो पॅरेंट्स पोहोचू शकतो, त्याच्यात तिथे पोहोचल्यावर तो आपल्यापर्यंत पोहोचतो. बरोबर.
हो, पण प्रॉब्लेम्स हे आहे जे आम्हाला कळले आता लास्ट डी I C विजिटमधून की खूप लांब लांबून पेशंट येत, म्हणजे पन्नास किलोमीटर, सत्तर किलोमीटर इतक्या लांबून त्यांना फार फ्रिक्वेंटली येणं पॉसिबल नसतं. जसं गडचिरोली आहे तर आजूबाजूचा बराच दुर्गम भाग त्या एरियामध्ये त्यांच्या अंडर येतो, पण मग ते डिस्टन्स एवढा लांब असल्यामुळे त्यांचे ऑलरेडी ते आदिवासी लोक असतात, त्यांच्याकडे ऑलरेडी फायनान्शियल कन्स्ट्रेंट्स असतात, तर त्यांना एवढ्या लांब प्रवास करून काही काही तर आम्ही जे पाहिले आता गडचिरोलीला तर त्यांच्या गावातून तर म्हणजे ट्रान्सपोर्टचं साधनच नाही आहे. ते म्हणाले की आम्हाला पंचवीस किलोमीटर चालत यावं लागतं, त्याच्यानंतर आम्हाला बस मिळते, तेथून आम्ही बस पकडून येऊ शकतो. पण ते या जर त्यांना ट्रीटमेंटसाठी रेग्युलर तुम्ही बोलवाल तर ते रोज पंचवीस किलोमीटर चालत त्या ऑलरेडी जो ॲबनॉर्मल मुलगा आहे, म्हणजे ज्याला ऑलरेडी दिव्यांग जे आपण म्हणतो, ज्यांना ऑलरेडी प्रॉब्लेम आहे, ज्यांना हँडल करणं तसंच डिफिकल्ट आहे, त्या मुलांना घेऊन ते असं पंचवीस किलोमीटर चालत येऊन कसं शक्य आहे त्यांना येणं. तर आम्ही बेसिकली हाच आमचा एम आहे की आम्ही जे त्यांना ट्रेनिंग देणार आहे ते आम्ही असं देणार आहे की त्याच्यामध्ये आम्ही पेरेंट्सला शिकवू की तुम्ही घरी काय करू शकता, की जेणेकरून त्यांना वारंवार डी I सीला नाही आले तरी चालेल, पण आम्ही त्या पेरेंट्सला इतकं ट्रेन करू की ते घरीच त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट देऊ शकतील आणि आम्ही फक्त त्यांना फॉलोअपमध्ये त्यांना जर काही प्रॉब्लेम असेल तर ते आम्ही त्यांना सॉल्व्ह करून देऊ.
अच्छा,
त्याच्यामुळे हे जे बेसिक ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम आहे तो कमी होईल.
म्हणजे या थ्रू सगळ्या म्हणजे ज्यांनाही प्रॉब्लेम होत आहे त्यांची इनडायरेक्टली हेल्प होत त्याच्या थ्रू. अजून अजून काय सांगणार, कसं वाटलं तुम्हाला प्रवास?
प्रवास तर छान आहे. महाश्वेताबद्दल, महाश्वेतासोबत आम्ही बडबड करत आलो आहे, एक मिनिटं पण चूप नाही बसलो आहे, कॉन्स्टंटली बोलतोय.
कंटिन्यू आणि कंटिन्यू कंटिन्यू गोष्टी करत आहे आणि भरपूर, बापरे बाप, एवढ्या गोष्टी झाल्या.
अजून प्रवास अर्धाच झालाय आणि खूप सर्व प्रवास अजून परत पण यायचं आहे आणि खूप साऱ्या गोष्टी झाल्या.
आणि अजून वापस पण यायचंय.
अजून आपण बघू तिथे व्हिजिट केल्यावर आपल्याला काय माहिती पडतं माझ्याकडून.
काही काही डीआयसी अतिशय सुंदर आहेत बरं. आम्ही मागच्या गडचिरोलीला जिथे गेलो होतो ते इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे की तितकं तुम्हाला कुठल्या प्रायव्हेट सेंटरला पण तुम्हाला इतकी चांगली ट्रीटमेंट नाही मिळणार, इतकं सुंदर होतं ते. पण तेच युटिलायझेशनचा प्रॉब्लेम आहे, एवढ्या सुंदर सुविधा असून सुद्धा.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तिथल्या डॉक्टर्सचा पण पर्स्पेक्टिव्ह चेंज करण्याची गरज आहे आणि पेरेंट्सचा पण.
हा. मग जर हा जर माझा व्लॉग जर एखाद्या पॅरेंट्सला भेटलाय किंवा तो बघत आहे की त्यांच्या मुलामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम आहे किंवा स्पीचचा प्रॉब्लेम आहे, कुठला तरी असा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट कराल की त्यांनी कुठे तुमच्यासोबत संपर्क साधावा? म्हणजे ॲज अ your
बिलकुल DIC ला तुम्ही तुमची जे नियरेस्ट डिस्ट्रिक्ट डीआयसी आहे तिथे तुम्ही जाऊ शकता
जे
डिरेक्टली, किंवा तुम्ही एम्सला येऊ शकता आणि मग आम्ही तुम्हाला तसं डिरेक्ट करू शकतो. पहिल्यांदा आमच्याकडे येऊन मग तुम्ही तुमची रेग्युलर ट्रीटमेंट तिकडे कंटिन्यू.
जे जर तुम्ही एम्सला आले आणि आम्हाला भेटला तर आम्ही तुम्हाला तिथेपर्यंत पोहोचू शकतो इनडायरेक्टली असं. सो अजून मॅम
बस अजून काय,
बस आम्ही छानपैकी करत आहे आणि तिथे पोहोचल्यावर अजून काय काय होतं आपण बघूया. अजून मॅमसोबत खूप सर्व गोष्टी आणि खूप सर्व मज्जा करायची आहे. चला मग भेटूया नेक्स्ट.
चलो बाय.
Bye bye. हाय, पुन्हा वापस येत आहे याच्यासाठी की मला आता एकदम एकदम आणि एकदम मस्त गोष्ट माहिती झाली आहे की आमच्या श्रुती मॅम गाणं पण म्हणतात आणि खूप सुंदर गातात. सो म्हटलं नाही मी याला तर शूट करणार, मॅम म्हणतात नाही शूट करायचं पण मी करणार, कुठल्याही हालतीत करणार. सो मग आता तुम्ही यांना छानपैकी एक गाणं म्हणून
आज जाने की जिद ना करो, आज जाने की जिद ना करो, यूं ही पहरू में बैठे रहो, यूं ही पहलू में बैठे रहो, आज जाने की जिद ना करो. हाय मर जाएंगे हम तो लुट जाएंगे, ऐसी बातें किया ना करो, आज जाने के जिद ना करो, आज जाने के जिद ना करो. वक्त की कैद में जिंदगी है मगर, वक्त की कैद में जिंदगी है मगर, घड़िया यही है वो आजाद है, चंद घड़िया यही है वो आजाद है, उनको खो कर तुम्हें जाने जा, जिंदगी ना तरसते रहो, आज जाने की जिद ना करो, आज जाने की जिद ना करो. Thank you.
एक बेस्ट डॉक्टर आणि एक बेस्ट सिंगर आहेत मॅम. खूपच आणि खूपच कसं वाटलं? <laughs> मस्त, अतिशय सुंदर म्हटलंय. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की मॅमचं सॉन्ग, आणि प्लीज कमेंट करा की खरंच मॅमचं सॉन्ग तुम्हाला आवडलं की नाही आवडलं. मला तर फार आणि फारच आवडलं. मस्त.
ही सेन्सरी रूम आहे. इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स, वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स, वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सरी स्टिम्युलेशन आपण मुलांना देतो, जे ऑटिझम, एडीएचडी असे मुलं असतात किंवा इव्हन जे डेव्हलपमेंटल डिलेचे मुलं असतात ज्यांना वेगवेगळ्या स्टिम्युलेशनची गरज असते, तर त्यांना आपण इथे वेगवेगळ्या टाईपचं स्टिम्युलेशन देऊ शकतो. जसं की इथे वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स, आवाज आहेत आणि व्हिज्युअल डिप्रायव्हेशन, कोणाला विजनमध्ये प्रॉब्लेम असतो त्यांना पण हे डार्क रूम खूप फायद्याची असते. खाली तुम्ही पाहाल तर एक सेन्सरी पाथ बनवला आहे त्यांनी, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेक्स्चर्स आहेत, ज्याच्यावर मुलांना चालायला लावतो आपण, सो that त्यांच्या पायांना वेगवेगळ्या प्रकारचं सेन्सेशन मिळू शकेल. याने पण त्यांचा सेन्सरी डेव्हलपमेंट होत असते. सो ही यांची सेन्सरी इंटिग्रेशन रूम आहे, जी की खूप छान आहे.
अच्छा, मग
वेगवेगळ्या सेन्सेसला आपण ॲक्टिवेट करतो सो that ते ब्रेनमध्ये त्या सिग्नल्सपर्यंत पोहोचतील आणि त्यांची डेव्हलपमेंट होईल. ऑटिझम वगैरेच्या मुलांना काही सेन्सरी सीकिंग इश्यूज पण असतात, ज्यांना वेगवेगळ्या सेन्सेशन त्यांची बॉडी डिमांड करते, तर ते फुलफिल करण्याचं काम ही सेन्सरी इंटिग्रेशन रूम करते.
तर काय म्हणाल तुम्ही, डी I C विषयी?
खूप छान होतं हे डी I C. Patients खूप खुश होते. इन्स्ट्रुमेंट्स, फॅसिलिटीज पण खूप छान आहेत. मेडिकल ऑफिसर खूप मोटिवेटेड आहेत, थेरपिस्ट पण खूप छान आहेत आणि ओव्हरऑल पेशंटचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. So good D I C.
जर तुम्ही अकोल्याच्या आजूबाजूला जरी राहत असेल ना, तर प्लीज इथे व्हिजिट करा आणि इथल्या डी डी I सीला या. आम्ही जितक्याही पेशंटसोबत बोललो आहे आणि जितक्याही पेशंटनी आम्हाला इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे, ते सर्व एकदम खुश होते आणि इम्प्रूव्हमेंट दिसलं आहे. So please visit here.
Yes, please visit.
आता आम्ही इथे लहानूजी हॉटेलला आलेलो आहे आणि मस्त गरम गरम कचोरी आणि साबुदाणा वडा आहे. कशी वाटली मॅम टेस्ट? मस्त आहे. मस्त आहे ना? आम्ही पुन्हा एक घेणार आहोत आणि खूपच मस्त टेस्ट आहे. जर तुम्ही कधी इथनं गेलात तर अमरावती हायवेवरती आहे हे दुकान आणि खरंच छान टेस्ट आहे. तर सो प्लीज ट्राय कराल इथे येऊन. आता आमचा नाश्ता झाला आहे आणि आता मस्त आईस्क्रीम एन्जॉय करत आहे. आणि व्हिजिटला आलोय का माहित नाही का पिकनिकला आलोय तर पण आलोय आणि छान एन्जॉय झालाय. मॅम सोबत खूप साऱ्या भरपूर अशा गप्पा झाल्या, मॅमच्या गप्पा ऐकल्या मी, खूप सर्व गोष्टी झाल्या. आणि फायनली आम्ही आता नागपूरच्या मार्गाने निघालो आहे. तर आता आम्ही नागपूरला पोहोचू आणि आपल्या आपल्या रस्त्याने निघून जाऊ. उद्या पुन्हा भेटायचं आहे आम्हाला आमच्या वर्किंग प्लेसवर. सो असं होतं आमचं सर्व डी I C visit वगैरे सर्व. तर तुम्हा सर्वांना कसं वाटलंय आणि कसं वाटलं माझा व्लॉग ते नक्कीच सांगा आणि प्लीज लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका आणि चॅनलला share पण करा, पोचवा. आणि आम्ही एन्जॉय करतो आमची आईस्क्रीम. एन्जॉय झालं मॅम?
येस.
<laughs> आणि नक्कीच subscribe करून टाका. चला, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.